नमस्कार, शुभ सकाळ. मैत्री दिन पुढच्या रविवारी आहे. सो त्यानिमित्त हा पुन्हा एकदा व्हिडिओ केला आहे. माझे माझा एक व्हिडिओ माझ्या मित्रासोबतचा तुम्ही पाहिला असेलच. त्याच्यानंतर पुढचा अजून एक व्हिडिओ येणार आहे आणि हा स्पेशली मैत्री दिनानिमित्त केलेला आहे. आणि एक दोन इन्सिडन्स माझ्या फ्रेंडशिप म्हणजे मित्रांच्या बाबतीतच घडलेले आहेत, जे ऑलमोस्ट बऱ्यापैकी दोन्ही इन्सिडन्स हे सिमिलर आहे. भावना दाबून ठेवल्या की काय होऊ शकतं आणि त्याचे पडसाद किंवा परिणाम आपल्या कुटुंबावर काय होतात. सो कधीतरी ना असं बऱ्याचदा होतं, बऱ्याच स्त्रियांच्या बाबतीत हे घडतं. त्याला कारणीभूत घरातली बरीच माणसं असतात, नवराही असतो, ती स्वतःही असते. कधीही बाहेरचं जग पाहिलेलं नसतं, बाहेर गेलेल्या नसतात, ग्रुपमध्ये कधी कुठल्या गेलेल्या नसतात आणि अचानक असा कुठला तरी फेसबुकवर किंवा अजून कुठेही सोशल मीडियावर ग्रुप ॲड म्हणजे ग्रुपला त्या जॉईन होतात आणि ग्रुपला जॉईन झाल्यानंतर तिथे गेट टुगेदर ठरवली जातात. मग गेट टुगेदर वाईट असतात का? सोशल मीडिया वाईट आहे का? मित्रांना भेटणं वाईट आहे का? नवीन मित्र करणं वाईट आहे का? अजिबात नाही. मी कधीही असं म्हणणार नाही. फक्त त्याला ना आपण किती आव म्हणजे आवर्त घ्यायचं आपलं स्वतःला, आपल्या मनावर किती ताबा असायला हवा, त्याच्यावर ह्या सगळ्या घटनांचा परिणाम जे असतात ते ठरत असतात. सो मी अनेकदा व्यक्त झालेली आहे की मला अनेक मित्र आहेत आणि ते अनेक मित्र माझ्या नवऱ्याचेही मित्र झालेले आहेत. सो आपल्या नवरा बायकोमध्ये जर कुठेतरी ट्रान्सपरन्सी असेल तर मला वाटतं की बऱ्याचसे प्रॉब्लेम जे आहेत ते सॉल्व्ह होऊ शकतात. सो त्यातले नवरा बायको माझ्याकडे दोघंही आले होते, बऱ्यापैकी सिमिलर. एक छोटीशी स्टोरी आहे त्याच्या बाबतीत सांगते की ती स्त्री घराबाहेर पडली गेट टुगेदरसाठी, सोबत नवराही होता तिचा त्या सेम गेट टुगेदरला, आणि अशा कुठल्या तरी मित्राची ओळख झाली, मग तिथे अचानक त्या मैत्री मैत्री झाली, जस्ट ओळख एका दिवसाची, मग त्याचं रूपांतर अचानक प्रेमात, आणि मग ते कुठेतरी प्रेमाचं इतकं वाहवत जाणं इतकं वाहवत जाणं की त्याच्यानंतर ते घरी भरपर्यंत प्रकरण जाणं, नवऱ्यापर्यंत जाणं, आणि तिथून इतका मनस्ताप दोन्ही कुटुंबाला होणं की ते अक्षरशः घटस्फोटापर्यंत जातं की काय, अशी प्रकरणं. त्याच्यानंतर अजून अशीच प्रकरणं शाळेतली मुलं मुली आता गेट टुगेदर एकत्र येतात, करतात, व्हॉट्सॲपवर ग्रुप असतो, फेसबुकवर असतो, इन्स्टावर असतो, सगळीकडे असतात आणि त्यांना प्रेमाचं पुन्हा नव्याने भरतं येत असतं की आता इतक्या वर्षाने भेटलोय, मग बोलू, मग शेअरिंग केअरिंग, मग घरातल्या काहीतरी नको असलेल्या म्हणजे आपल्या सिक्रेट सुद्धा गोष्टी मित्रांपर्यंत शेअर केल्या जातात. आणि समोरची व्यक्ती जी आहे, जो आपला लहानपणीचा मित्र किंवा मैत्रीण असते, ती तितकी रिलायबल असेल का नाही माहीत नाही, कारण तेव्हाचं नातं आणि आत्ता बदललेला जो मधला एजिंगनुसार आलेला जो काही जो काळमध्ये गेलेला असतो पंधरा वीस वर्ष, वीस पंचवीस वर्ष, त्याच्यात अनेक घटना आणि अनेक माणसं बदलत असतात. सो नंतर ती ओळख झाल्यानंतर मग त्यांचं चॅटिंग, मग ती एकमेकांना पत्र लिहिणं आणि मग सगळ्या सिक्रेट, आणि मग काहीतरी अमाऊंट सुद्धा समोरून डिमांड केली जाते, ती मोठी अमाऊंट देणं आणि त्याच्यातून मानसिक रुग्ण होणं, अशा अलीकडे प्रचंड प्रमाणात केसेस आलेले आहेत. सो मैत्री दिनानिमित्त हा मी खास व्हिडिओ एवढ्यासाठी केलेला आहे की तुम्ही ज्या सोशल मीडियावर एखाद्या अनोळखी व्यक्तीबरोबर मैत्री कराल तर ती जपून करा. आर्थिक व्यवहार शक्यतो करू नयेत असं मी सांगेन, कारण ह्याच्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम होतात. आपल्या काही सिक्रेट म्हणजे फॅमिलीमधल्या ज्या गोष्टी असतात त्या शक्यतो अवॉइड करायच्या. हां, तुमचा खूपच जुना मित्र आहे, चांगला आहे, घरगुती रिलेशन्स आहेत, तुम्हाला लहानपणापासून सगळेच त्याची फॅमिली माहिती आहे, हिस्ट्री माहिती आहे, तर तुम्ही बिंदास त्याला काही आर्थिक मदत करायची असेल तर जरूर करा. पण या सगळ्याचाच जर कोणी वेगळ्या अर्थाने तुमचा फायदा करून घेत असेल आणि मग त्याच्यातून तुम्हाला असंख्य गोष्टींना जर सामोरं जावं लागणार असेल तर अशा मैत्रीचा काय उपयोग. सो मैत्री दिनानिमित्त तुम्ही अनेक मित्र जोडा. मीही रोज नव्याने मित्र जोडत असते, पण जोडत असताना तुमचे डोळे, कान, सगळे पूर्ण अवयव हे शाबूत ठेवा आणि मगच मैत्री करा. सो मैत्री दिनाच्या भरभरून सगळ्यांना शुभेच्छा आणि रविवारी भेटूयात आपण. सो आम्ही पण काहीतरी आमचा ग्रुपचा प्लॅन केलेला आहे. मी सचिन सोबतचा अजून एक व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे की आमच्या दोघांचं नातं गेली सत्तावीस अठ्ठावीस वर्ष मैत्री जास्त आहे नवरा बायकोपेक्षा, तर ते कसं आहे त्याचं शेअरिंग मी तुम्हाला नंतर करेन. बाय.